नमस्कार सर्वांना, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे दोडक्याचा ठेचा. दोडक्याच्या ठेच्यासाठी लागणारं साहित्य, एक दोडका घेतला आहे मी स्वच्छ धुवून, कांदा घेतला आहे एक बारका, अर्धा टोमॅटो घेतला आहे, 4 मिरच्या घेतल्यात, मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किंवा कमी लागत असेल तर लसूण घेतल्यात 15-20 पाकळ्या, कोथिंबीर घेतल्या चवीप्रमाणे मीठ, फोडणीसाठी मोहरी, जिरं, तीळ घेतल्यात, हळद, हिंग, कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी सुकं खोबरं. तर ही आपली दोडक्याची रेसिपी पारंपरिक आहे, माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे ही. माझी सासूबाई पहिला कसं अशी कापायची अशी हे करून त्यात लसूण मिरची घालून चुलीत भाजून घ्यायची. तर आता आपण काहीतरी थोडं वेगळं म्हणून मी आता हे सगळं एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण असं बनवणार आहे. आता ह्या दोडक्याच्या आपण शिरा काढून घेणार आहे. आता हे देठ आणि इकडचा शेंडा असा कापून घ्यायचा हे, आणि हे चाकून बघायचं कारण एखादा दोडका कडू पण असतो. तर आपण आता हे छोटे छोटे फोडी करून घ्यायच्यात आणि आपल्याला हे मिक्सरला जाडसर वाटायचं आहे किंवा आपण ठेचून पण घेऊ शकतो. आता आपण अशा फोडी करून घेतलेल्या दोडक्याच्या, आपण आता ह्याला जाडसर वाटून घेऊया. एक दोन वेळा चालू बंद चालू बंद केलं की असं आपल्याला जाडसर वाटायचं आहे. आपण भांड्यात काढून घेऊया. कांदा पण आपण जाडसर वाटून घेणार आहे आणि त्यात हिरवी मिरची आणि लसूण. आपलं जाडसर वाटून झाले तर ह्या भांड्यात आपण काढून घेऊया. आता आपण गॅस पेटवून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलाय. ह्यात आपण एक हे लहान पळे एक तेल घालायचं, 1-2 चमचे तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण फोडणीसाठी मोहरी टाकायची एक अर्धा चमचा. मोहरी तडतडली की जिरं घालायचं थोडं, एक अर्धा चमचा. थोडं आपण तीळ घालणार आहे एक अर्धा चमचा. आता ह्यात लसूण, हिरवी मिरची आणि कांदा. हे आपण सगळं मिक्स करून असं परतायचं, जास्त परतायचं नाहीये.
थोडासा हिंग, तेलात करपते म्हणून मी तेलात टाकलं. एक चिमूटभर हळद, अर्धा टोमॅटो त्यात घालायचा. आणि जास्त शिजवायचं नाही, खाताना कसं टोमॅटो कांदा जरा क्रंची लागलं पाहिजे. चवीपुरतं मीठ. आता आपण यात ठेचलेला दोडका घालायचा. यात आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याला एक 5 मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. तर ह्याला आपण झाकून ठेवून एक 5 मिनटं वाफ काढायची. आता 5 मिनटं झालेले आहेत आपली. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि दोडक्याला कसं अंगचंच पाणी असतं ना त्याला, म्हणून पाणी आपल्याला वरनं घालायला लागत नाही. आता आपली ही रेसिपी तयार झाली आहे. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. त्याच्यावर मी आता जरा तडका मारून घेणार आहे. तडका पॅन गरम करायला ठेवले. एक चमचाभर तेल. आपलं तेल तापले. कढीपत्ता, मिरची, गॅस बंद करायचा. थोडेसे तीळ, थोडासा हिंग. त्याच्यावर आपण हे कढीपत्ता, तीळ आणि हे लाल मिरची ह्याच्यावर आपण फोडणी घालून घेतल्या. कोथिंबीर आणि खोबरं. आपला दोडक्याचा ठेचा तयार झाला आहे. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा, कशी झाली आहे सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.